आणि हे जे प्रोग्राम केलं जातं आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे. मी जास्त काय सांगणार नाही, पण आपल्या भागात मिलेट ज्याला बोलतो, जे भगर असते, त्याच्यामध्ये जे प्रोटीन असतं ते आपल्याला कळत होतं, पण आता लोकांना कळायला लागलं आहे, बाहेरच्या परदेशात कळायला लागलं आहे, देशभरात कळायला लागलं आहे की ते भगरचं व्हॅल्यू काय आहे, त्याचे प्रोटीन व्हॅल्यू काय आहे. आपण जे डाएट होतो आहे, आपल्या जे भारतात जे डाएट असतं जास्त कार्बोहायड्रेटचं असतं. ते कार्बोहायड्रेट डाएटमुळे तुम्ही लोकांना बघत असतात किती पोट वाढून आलाय, फुगून आला आहे, अनेक लोकांचं बघत असतात, बरोबर की नाही? ते कार्बोहायड्रेट डाएटमुळे आहे, आपलं प्रोटीन रिच डाएट.
खुले राहील. तर आपण ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आम्ही सकाळी ते रिक्षा पण फिरवली आहे 2 दिवस, पूर्ण शहरामध्ये ती रिक्षा फिरून सगळ्यांना तसं झालेलंच आहे ज्ञात की इथे चित्र प्रदर्शन आहे. आणि रोज सर मी तुम्हाला ग्वाही देतो की ते सगळ्या शाळा, कॉलेज, महाविद्यालय सुद्धा इथे येऊन ते चित्र प्रदर्शन हे पाहणार आहेत. आम्ही जिल्हा प्रशासनाच्या मार्फत इथे येऊन त्यांना त्यांच्याकडून पत्र काढलेले आहे, त्यांनी सगळ्या शाळा कॉलेज वगैरे येणार आहेत. धन्यवाद सर, धन्यवाद शिवसाहेब आणि एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी साहेब, सर्व उपस्थित नागरिक, प्रतिष्ठित नागरिक, सर्व शिक्षकगण, सर्व विद्यार्थीगण, सर्व मीडिया, सर्वांचा इथे आभार व्यक्त करतो. आणि उद्घाटनाचा कार्यक्रम इथे संपलेला आहे, प्रदर्शन इथे कंटिन्यू चालू राहणार आहे. ठीक आहे, धन्यवाद. फक्त सरांना जाता एक विनंती करतो, आप की जे इथे एक त्यांचं एक स्वागत.
देश उम्मीद से है, देश उम्मीद से है, करो पोषणम, करो पोषणम, पोषणम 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 पोषणम, देश उम्मीद से है, करो पोषणम, पोषणम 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 पोषणम, देश उम्मीद से है, करो पोषणम.
कोख से झांकता है भारत का कल, अन्न प्राशन करो, स्वस्थ बचपन करो।
भारत सरकारचा हा माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचा खूप छान छान असा उपक्रम आहे. जिल्हा परिषद मेरा युवा भारत आणि राष्ट्रीय सेवा योजनेच्या अंतर्गत या संयुक्त विद्यमाने पोषण अभियान मल्टीमीडिया चित्रप्रदर्शन ही नंदुरबारच्या विद्यार्थी विद्यार्थिनी आणि नागरिकांसाठी खूपच महत्त्वाची एक प्रवर्णी आहे, कारण की अशा गोष्टी अशा प्रदर्शनातून मुलामुलींमध्ये छानपैकी जनजागृती होते.
माँ का संसार हो, दूध सा प्यार हो, आशा वाला नया एक जीवन करो। खोल के आंखें सपने खड़े सामने, सारे सपनों का मिलकर करो पोषणम, करो पोषणम।
नमस्कार, माझं नाव वैष्णवी रामलोहकर आहे. मी नीती आयोगाच्या आकांक्षी तालुका कार्यक्रम याची फेलो आहे. आज या इन्फॉर्मेशन अँड ब्रॉडकास्टिंगच्या मल्टीमीडिया चित्रप्रदर्शनीत मला सहभागी होऊन खूप आनंद झाले. आल्यावर आम्ही बघितले की सगळ्यात पहिले अंगणवाडी सेविकांनी इकडे स्टॉल्स लावले होते.
पोषणम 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 पोषणम, देश उम्मीद से है करो पोषणम, देश उम्मीद से है करो पोषणम, करो पोषणम पोषणम।
शासकीय विविध योजनांच्या बाबतीत किंवा कार्यालयांच्या मधून जे काही जनजागृती झाली, जे काही कार्य झालं, जे काही कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांनी या जवळ म्हणजे ग्राउंड लेवलवर जाऊन जो काही भाग बघितला आणि त्याचंच मूर्तिमंत रूप म्हणजे आज या जिल्ह्यामध्ये कुपोषणाची संख्या खूप कमी झालेली आहे, चांगली परिस्थिती आहे जिल्ह्यामध्ये आणि याचं सगळं श्रेय या संपूर्ण विविध शासकीय अधिकाऱ्यांना आहे. त्या सर्वांचं मनापासून धन्यवाद देतो. या कार्यक्रमाला आपण मला बोलवलं, आपले आभार मानतो.
खरंच म्हणजे अतिशय कष्टातून हे मंडळी काम करतात. पोषण आहार हा जसा लहान बालकांसाठी आवश्यक आहे तसाच किशोरवयीन मुलांसाठी आणि मुलींसाठी आवश्यक आहे. आपण हे चित्र प्रदर्शन जे लावलेलं आहे ते अत्यंत बारकाईने आपण बघावं. यामध्ये वैयक्तिक स्वच्छता, कुटुंबाची स्वच्छता, आहार कसा घ्यावा, आपले कपडे कसे असावेत, कपडे कोणत्या ऋतूमध्ये कोणत्या प्रकारचे कपडे घालावेत हे सगळं दाखवलेलं आहे. समोर जे प्रदर्शन मांडलेलं आहे ते कदाचित विद्यार्थी मित्रांना आता ते कळत नसेल, परंतु या लहान लहान गोष्टी ज्या आधीपासून आम्हाला माहिती होत्या, आमच्या पिढीला माहिती होत्या, इथं बसलेल्या सगळ्यांना मोठ्या मंडळींना माहिती होत्या की मूल जन्मल्यानंतर तात्काळ तिला मातेने दूध पाजणं आवश्यक आहे. तर याचं महत्त्व काय आहे आपल्याला चित्र प्रदर्शनावरून कळेल.
पोषणम पोषणम, देश उम्मीद से है, करो पोषणम। नन्ही नन्ही हथेली में आकाश है, पंख बेताब हैं, उनमें विश्वास है। मुस्कुराती हुई बेटियां कह रही, देखो मंजिल का रास्ता यही पास है। कर रहा मिलके ये देश सारे जतन, कर रहा मिलके ये देश सारे जतन, सारे जतन। पोषणम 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 पोषणम, देश उम्मीद से।
मी डॉक्टर मनोज त्र्यंबक शेवाळे, राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी. मी या भारत सरकारच्या माहिती प्रसारण मंत्रालयाच्या या कार्यक्रमामध्ये जे पोषण अभियान मल्टीमीडिया चित्रप्रदर्शन सुरू आहे, त्याच्या एका नात्याने आयोजनामध्ये सक्रिय आहे, सहभाग आहे. परंतु आयोजन करत असताना मला हे चित्रप्रदर्शन एक अनोखं वाटलं, नवखं वाटलं. का? कारण की जे पोषणासाठी हे अभियान राबवलं जात आहे, हे नक्कीच जे शाळेतले विद्यार्थी इथे येऊन भेट देत आहेत आणि ते असं व्यवस्थित आपुलकीने बघणं, आत्मसात करणं, हे मला दिसून आलं, आनंद वाटला. इथल्या चित्रप्रदर्शनामध्ये अनेक फोटोग्राफ्स, अनेक असे जे काही पोस्टर्स आहेत, त्याच्यातून अत्यंत चांगली माहिती, उपयोगाची माहिती ही गावोगावी जाणार आहे. कारण की असंख्य शाळेचे विद्यार्थी, पालक, काही नागरिक इथं आलेत, त्यांनी हे चित्रप्रदर्शन पाहिलं, काही बघत आहेत आणि ते बघून त्यांना एक नवीन माहिती आज मिळत आहे. या 3 दिवसाच्या या चित्रप्रदर्शनामध्ये भारत सरकारचा हा जो उपक्रम आहे, हा नक्कीच शहरापासून तर ग्रामीण भागापर्यंत पोहोचवण्याचं हे कार्य हे भारत सरकारच्या माध्यमातून हे चित्रप्रदर्शन करत आहे.
एक संकल्प लेके चले आज हम, चले आज हम। पोषणम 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 पोषणम, देश उम्मीद से है, करो पोषण।